नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, जोपूळ, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. माझे वेदरचे मेसेज तुम्ही बघत असतात आणि दुसरं असं शेतीचे पण बघत असतात की मार्केटमधले चांगले जे प्रॉडक्ट आहे ते तुमच्यापर्यंत प्रयोग करून माझ्या शेतीमध्ये आणि तुमच्यापर्यंत आणण्याचा माझा मानस असतो. तर मी आज कॉम्पोचं जे Quicon येतं तर हे खूप चांगलं प्रॉडक्ट आहे. तर याच्यावरती मी जे काही माझ्या शेतीमध्ये प्रयोग केले, माझ्या शिमला मिरचीचा प्लॉट तुम्ही बघू शकता. आता 20-20 25-25 मिरच्या सेटिंग झाल्या याच्यामध्ये. आणि दुसरं बऱ्याच द्राक्ष बागायतदारांचे कॉल आले की दीपक भाऊ फुगवणी करता काय केलं पाहिजे. तर लोकांच्या डोक्यात थोडी कल्पना वेगळी आहे. CPPU म्हणजे फोरक्लोरोफेनुरॉन किंवा होमोब्रासिनोस्टेरॉइड हे तर तुम्ही डिपिंगमध्ये वापरतात, ते फुगवणी करतात. तर लोकांच्या डोक्यात हेच आहे की हे डिपिंगमध्ये वापरून फुगवण करतं. तर हे मुळात याच्यामध्ये काही बॅक्टेरिया आणि ग्लुटेमिक ॲसिड आहे. तर याची मोड ऑफ ॲक्शन म्हणजे मेकॅनिझम ऑफ ॲक्शन कशी काम करण्याची पद्धत की हे स्प्रे झाल्यानंतर द्राक्षामध्ये तुम्ही 4-8 mmच्या याच्यापासून तर पाणी उतरायच्या स्टेजपर्यंत तुम्ही ते वापरू शकता. आणि याचे बेनिफिट असे की बरेच लोक डिपिंगमध्ये वापरतात, तर डिपिंगमध्ये न घेता मला असं वाटतं की तुम्ही याचे स्प्रे घ्या. 3 स्प्रेमध्ये व्यवस्थित 50 मिली एकरी प्रमाण जर घेतलं तर खूप छान असे त्याचे रिझल्ट भेटतात. आता डोक्यातून काढून टाका का हे CPPUचं काम करतं की हे होमोब्रासिनोस्टेरॉइडचं काम करतं. हे असं काम करतं की याच्या स्प्रेनंतर सेटिंग होते, फळामध्ये चमक, लस्टर, कलर सगळ्या गोष्टी येतात. तर ते काय येतात हा विषय सांगतो. तर ग्लुटेमिक ॲसिड काय काम करतं, तुम्ही पानावर कवरेज स्प्रे झाल्यानंतर ना झाडाला अन्न निर्मिती करण्यास चालना देतं ते. म्हणजे झाड जर समजा 10% अन्न निर्मिती करीत असेल तर क्विकॉनच्या स्प्रेने म्हणजे ग्लुटेमिक ॲसिड याच्या स्प्रेमुळं काय होतं, ते 25 ते 30% अन्न निर्मिती जास्त करतं. आणि त्याच्यामुळं काय होतं, झाडाला अन्न निर्मिती झाल्यामुळे अनासायच द्राक्ष मण्यांची फुगवण आपल्याला दिसते. आणि याचे प्रयोग शिमलामध्ये, टोमॅटोमध्ये भयानक दिसले आम्हाला. रिसर्च प्रॉडक्ट आणि दोन्ही बेस आहे त्याच्यामध्ये, ग्लुटेमिक ॲसिड आणि बॅक्टेरिया. तर ह्या स्वरूपात द्राक्षामध्ये फुगवण 50 ml जर एकरी दिलं तर चांगली फुगवण सरकते. भाजीपाल्यामध्ये 20 ते 25 ml घेतो आम्ही, तर त्याच्यामध्ये बेस्ट रिपोर्ट आले. फक्त डोक्यातून हे काढून टाका की हे एक संजीवक आहे. हे काय करतं, पानावर स्प्रे झाल्यानंतर झाडाला अन्न निर्मिती वाढवतं द्राक्षाची. आणि पानांनी अन्न निर्मिती केल्या म्हणजे तुमचे घड फुगवण तुमची 100% 2 ते 3 mm सरकणार आहे. धन्यवाद.